सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. aajche harbhara bajar bhav त्या ठिकाणी जाहीर झालेली असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्वच ख्यातनाम बाजार समितीमधील बाजारभाव त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट भेटतो एक कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय आठ हजार चारशे रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे राहुरी वांबोरी. आवक झालेली आहे तीन क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे लासलगाव. आवक झालेली आहे सात क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभावही तेवढाच भेटतोय पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे परभणी. आवक झाली आहे दोनशे सोळा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झालेली आहे एकशे एकावन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे शहादा. आवक झालेली आहे चारशे दोन क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार दोनशे सत्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सहा हजार सातशे सत्तेचाळीस रुपये. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे नांदेड. आवक झालेली आहे दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय नांदेड बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मनमाड. आवक झालेली आहे अकरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार नऊशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे करमाळा. आवक झालेली आहे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे राहता. आवक झालेली आहे सतरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटत आहे राहता बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे रुपये.